कारंजा लाड येथे श्री झुलेलाल जयंती आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने झुलेलाल जन्मोत्सव मंडळ व कारंजा रक्तदान चळवळीच्या संयुक्त विद्यमाने शनिवार 2 एप्रिल रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 या कालावधीत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सिंधी कॅम्प परिसरातील श्री झुलेलाल मंदिरात श्री झुलेलाल जन्मोत्सव मंडळ व कारंजा रक्तदान चळवळीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. शिबिरादरम्यान कारंजा येथील डॉक्टर्स, पत्रकार, काही विविध पक्षांचे राजकीय पुढारी व काही मान्यवरांनी भेटी देऊन रक्तदात्यांचा उत्साह वाढविण्याचा प्रयत्न केला. या शिबिरात बडनेरा येथील संत गाडगेबाबा रक्तपेढीच्या वतीने रक्तसंकलन करण्यात आले, तर 51 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले सामाजिक दायित्व जोपासले. दरम्यान कारंजा येथील डॉक्टर अभिजित सोनटक्के यांनी या शिबिरात रक्तगट, शुगर, RBH व हिमोग्लोबिन तपासणीची व्यवस्था उपलब्ध करून दिली. या दरम्यान जवळपास 100 पेक्षा अधिक नागरिकांनी या सुविधेचा लाभ घेतला. आयोजित रक्तदान शिबिरात कारंजा येथील रक्तदाते सुंदरलाल प्रचवाणी यांनी आपले 53वे, तर विनीत गोलेच्छा यांनी आपले 28वे, मितेश भोरे यांनी 21वे, तर ममता कटारिया यांनी 12वे आणि संदीप काळे यांनी आपले 7वे रक्तदान केले. या रक्तदान शिबिरात महिलांचाही सहभाग दिसून आला. शिबिराच्या यशस्वीतेसाठी श्री झुलेलाल जन्मोत्सव मंडळ व कारंजा रक्तदान चळवळीच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
झूलेलाल। हमारे यहाँ इष्ट देवता झूलेलाल देवता, वरुण देवता। वरुण देवता बोले तो पानी का देवता है। हर साल गुड़ी पड़वा के पहले दिन या दूसरे दिन चेटीचंड निमित्त हम झूलेलाल जयंती मनाते हैं और यहाँ सभी के उत्साह पूर्ण सब सिंधी लोग रहते हैं। और 11वीं बार हम रक्तदान शिविर यहाँ झूलेलाल मंदिर और नवशक्ति धाम मंदिर में कर रहे हैं और आप सभी भक्तों से
मराठी तसेच सिंधी नववर्षाच्या शुभेच्छा सर्वांना. आज मराठी नववर्षा दिनानिमित्त सिंधी बांधवांच्या वतीने आयोजित या रक्तदान शिबिरामध्ये आमचे सहकारी मित्र सुंदरलालजी प्रचवानी यांनी आज 53वे रक्तदान केले. ही खरोखरच अत्यंत अभिमानाची बाब आहे आणि सर्व सिंधी बांधवांनी सुद्धा आज आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून या राष्ट्रीय कार्यात सहभाग घेतला, त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी सिंधी समाज बांधवांचे कौतुक करतो.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.